नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. मी आता dal vade करून दाखवणार आहे चणा डाळीचे. ही डाळ उमरत घातली आहे आणि त्याला लागणार साहित्य डाळ, हळद, गरम मसाला, हिंग, जिरं, आलं, लसूण, आलं आणि मीठ, आणि कांदा, मिरची बारीक चिरून घेतली आहे, कोथिंबीर बारीक चिरून, कढीपत्ता. डाळ मी वाटून घेते आता, हे तर गाळून घेते. ही बच्चा रात्री मी उमरत घातली होती. हे साफ पाणी गाळून घेते, मग पाणी राहता नाही, कारण ते वडे थापताना ते बरोबर पाणी हे पातळ झालं मग बरोबर होत नाही, शेप येत नाही त्याला गोल. आता हे मिक्सरला लावून घेते. मी डाळ ना काढून ठेवते बाजूला आणि आता मिक्सरला लावून घेते. हे मिक्सरला लावून घेतले, आता बारीक करून आता मी काढून घेते. आता काढून घेतले. आता त्याच्यात मी कांदा घालते, बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली मिरची, कढीपत्ता, हळद, गरम मसाला, हिंग, जिरं, लसूण, हे आलं किसून घेतलं आहे. आणि मी डाळ ठेवली ना ती काढून, ती डाळ हवं तर नंतर मीठ टाकायला होईल, आपण बघायचं टेस्ट करून बरोबर आहे का. हे कोथिंबीर घालते, आता मिक्स करून घेते मी. मिक्स चांगलं झालं आहे. आता गोळे करून मी तळायला घेणार आहे. आधी गोळे असे एवढे करा, आपण बारीक छोटे मोठे हवे तितके करायचे.
छोटेच करायचे, कारण ते नंतर मग भाजताना पण जाड पण केले तर मग आतमध्ये शेकत नाही ना, म्हणून मग बारीक बारीकच करायचे, छोटे छोटेच करायचे. तीन तीन लगेच पलटी करायचं नाही, कारण झाऱ्याला चिकटणार. आता मी पलटी करते. गॅस एकदम एकदम स्लो पण नाही करायची, मीडियमच ठेवायची. हे गोल्डन कलर झाले आहेत, मी आता काढून घेते. असा आवाज येतो ना, चांगले आता कुरकुरीत झाले आहेत, तर मी काढून घेते. असा आवाज येतोय बघा. आणि कोथिंबीर मला दिसतं पण छान मस्त. आता मी गोल काढून घेते, गोल आकाराचे गोल, चपटे नाही करत आहे. जसं तुम्हाला पाहिजे तसे गोल हवे ते गोल करायचे, चपटे ते चप. आता झालं आहे. हे आता गोल कलरचे मी काढून घेतले. तुमका कसले पाहिजे तसे कलर काढून घ्या, हे गोळे करून घ्या. हे बघा कसे आवाज येतोय आणि डाळ पण दिसते, कोथिंबीर.
वडे आपले तयार झाले आहेत. असे आवाज पण येतो कुरकुरीत बघा. असे तुम्ही पण करून बघा.
डाळीचे वडे तयार झाले आहेत. कसे वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटा वाजवायला विसरू नका. Thank you.